क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले महिला व बाल रुग्णालयाची अभिमानास्पद वर्षपूर्ती. मालेगाव शहराचे मानबिंदू असलेल्या क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले महिला व बाल रुग्णालयाला नुकतेच एक वर्ष पूर्ण झाले. या एका वर्षात रुग्णालयात तब्बल 5005 प्रसूत्या यशस्वीरित्या पार पडल्या आहेत. या निमित्ताने शालेय शिक्षणमंत्री नामदार दादाजी भुसे व सौ अनितामाई भुसे यांनी आज रुग्णालयाला भेट देऊन 5001व्या नवजात बालकाच्या आरोग्याची व त्याच्या परिवाराची विचारपूस केली. महिला व बालकांसाठी खास सुरू करण्यात आलेल्या या भव्य रुग्णालयाने 5000पेक्षा अधिक प्रसूतींचा टप्पा गाठणे हे समस्त मालेगावकरांसाठी अभिमानास्पद ठरले आहे. खाजगी रुग्णालयात खर्च होणारे सामान्य नागरिकांचे पैसे वाचवून नागरिकांची तब्बल 20 कोटी रुपयांपेक्षा अधिकची बचत झाली आहे. यावेळी रुग्णालयाच्या यशस्वी वाटचालीसाठी झटणारे डॉक्टर्स, परिचारिका, स्वच्छता कर्मचारी यांचा सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. राजेश अलीझाड, रुग्ण कल्याण समिती सदस्य मालेगाव, विकी चव्हाण यांनी मेहनत घेतली. प्रसंगी शिवसेना पदाधिकारी, डॉक्टर्स, परिचारिका व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सन्माननीय आपल्या सर्वांचे लाडके
मालेगाव शहरातील शासकीय क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले महिला व बाल रुग्णालयाला 17 सप्टेंबर 2024 रोजी त्याचं उद्घाटन करण्यात आलं होतं आणि एक 8 दिवसापूर्वी या रुग्णालयाचं वर्षपूर्ती कार्यक्रम संपन्न झाला.
आज मला सांगायला आनंद होतो की ह्या एक वर्ष आणि 10 दिवसांमध्ये साधारणपणे 35,000पेक्षा जास्त महिलांना या ठिकाणी आरोग्याची सेवा देण्यात आली. 5001 बाळाचं स्वागत करायला आम्ही इकडं आलेलो होतो आणि आत्ता 5005 महिला डिलिव्हरी केसेस या ठिकाणी यशस्वीरित्या संपन्न झालेल्या आहेत. या 5005 पैकी 1800पेक्षा जास्ती महिला डिलिव्हरी सिझेरियन केसेस त्या ठिकाणी यशस्वीरित्या संपन्न झालेल्या आहेत. आणि मला वाटतं की 500च्या आसपास महिला रुग्णांना मोफत रक्तपुरवठा या रुग्णालयाच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. आणि एक प्रकारे एक पुण्याचं काम क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले महिला व बाल रुग्णालयाच्या माध्यमातून त्या ठिकाणी संपन्न झालं. आणि त्या प्रित्यर्थ आज 5001 या बाळाचं स्वागत, शुभेच्छा, आशीर्वाद देण्याच्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी आलेलो होतो. मला वाटतं की आनंदाची गोष्ट आहे की आज शहीद क्रांतीवीर भगतसिंगांची जयंती पण आहे आणि या शुभ दिवशी हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. या रुग्णालयाच्या सेवेमध्ये अगदी स्वच्छतेच्यापासून तर प्रमुख डॉक्टर महोदयांच्यापर्यंत अनेकांचं त्या ठिकाणी योगदान आहे. त्या सर्वांचा आम्ही आज आभार व्यक्त केलेला आहे, त्यांचं अभिनंदन केलेलं आहे आणि त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. मला वाटतं की एकंदरीत जर बोलायला गेलो तर 20 ते 25 कोटी रुपयाचं एकंदरीत सेवामूल्य या सर्व सेवेचं त्या ठिकाणी होतं आहे. आणि आपण जर बघितलं असेल तर एखाद्या खाजगी दवाखान्यामध्ये पण नसतील अशा चांगल्या सुविधा या रुग्णालयामध्ये देण्यात आलेल्या आहेत. मला चांगलं आठवतं की तत्कालीन आरोग्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदेसाहेब त्यांच्याकडे पदभार होता. आत्ताचे माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांच्या माध्यमातून या रुग्णालयाला मान्यता मिळाली होती. अनेक अडीअडचणींना तोंड देत या रुग्णालयाचं काम मागच्या 17 सप्टेंबरला पूर्ण करून त्याचं उद्घाटन त्या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. आणि आज 1 वर्ष आणि 10 दिवस या रुग्णालयाच्या वाढदिवसाला त्या ठिकाणी पूर्ण झालेले आहे. आणि म्हणून आम्ही सर्व पदाधिकारी या संपूर्ण स्टाफचं अभिनंदन आणि शुभेच्छा द्यायला आलेलो होतो.
प्रसूतीची जवळपास जिल्ह्यावरती सगळ्यात मोठी आकडेवारी या ठिकाणी आहे. इथं बालकांसाठी पण विशेष रुग्णालय, विशेष सुविधा असण्याची आवश्यकता, NICची गरज आहे.
बरोबर आहे. NIC कक्षामध्ये त्या ठिकाणी काही सुविधा प्रगतीपथावर आहेत आणि येणाऱ्या काळात लवकरात लवकर त्याही सुविधा आम्ही या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहोत.
साहेब, जिल्ह्याभरात मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे. अनेक ठिकाणी पूर येत आहेत, विसर्ग वाढलेले आहे. काय सांगाल?
बरोबर आहे. आपण जर बघितलं असेल तर महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यांमध्ये पूर परिस्थिती आहे. आपण सर्वांनी अगदी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्यापासून, उपमुख्यमंत्री महोदयांच्यापासून सर्व लोकप्रतिनिधी, प्रशासनाने त्या ठिकाणी फील्डवर दौरे पण केलेले आहेत, प्रत्यक्ष पाहणी पण केलेली आहे. प्रशासनाच्या वतीने तात्काळ त्याचे पंचनामे करण्यात येत आहेत. आणि आपण जर बघितलं असेल तर मागच्या आठवड्यामध्ये जेव्हा मंत्रिमंडळ बैठक संपन्न झाली तर त्याच्या आदल्या दिवसापर्यंत मंत्रालय पातळीवर जेवढे पंचनामे राज्यातून आलेले होते साधारणतः 2200 कोटी रुपये वितरित करण्याचं काम त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि येणाऱ्या 8 दिवसाच्या आत ही रक्कम संबंधित शेतकरी बांधव असतील किंवा कुठे मनुष्यहानी पण झालेली आहे तर त्या लाभार्थ्यांच्या खात्यावर वर्ग करण्याचे आदेश शासनाने दिलेले आहेत.
कुठून तरी एक पाठीमागे मोठी शक्ती असते. मी तर म्हणतो की आपल्या माईच्या रूपाने खूप मोठी शक्ती उभी होती आणि म्हणूनच हे